नमस्कार मित्रांनो, आपण रोज सकाळी उठतो, पण आपल्या विचारांवर लक्ष देतो का? आपण स्वतःशी काय बोलतो हेच ठरवतं आपलं नशीब, आपली ऊर्जा आणि आपली ओळख. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा Positive Affirmations सांगणार आहे ज्या रोज सकाळी ऐकल्यास तुमचं आयुष्य हळूहळू पण नक्की बदलेल. म्हणून हे अफर्मेशन फक्त ऐकू नका, तर मनात खोलवर अनुभव करा. हा व्हिडिओ रोज सकाळी 21 दिवस ऐका. तुम्ही तुमचं कोणतंही काम करत हा व्हिडिओ ऐकला तरी चालेल. फक्त आपले कान अफर्मेशन्सकडे असू द्या आणि प्रत्येक अफर्मेशनला फील करा आणि बघा तुमचं आयुष्य कसं प्रकाशमान होतं ते. चला सुरुवात करूया या दिव्य सकारात्मक ऊर्जेसोबत. मी शांत आहे. मी समाधानी आहे. माझं मन आणि शरीर संतुलित आहे. मी ज्या ठिकाणी आहे तिथे मला असणं योग्य आहे. मी स्वतःवर प्रेम करते. आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे. माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे. माझं मन सकारात्मक विचारांनी भरलेलं आहे. मी माझ्या भीतीवर मात करते. विश्व माझ्या पाठीशी आहे. मला जे हवं आहे ते योग्य वेळी मला मिळतं. मी स्वतःचा सर्वोत्तम आवृत्ती बनत आहे. मी माझ्या स्वप्नांसाठी योग्य आहे. मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक आशीर्वादाबद्दल कृतज्ञ आहे. मी प्रेम, शांती आणि आनंद यांचा स्रोत आहे. माझ्या आजूबाजूचा प्रत्येक व्यक्ती माझ्या ऊर्जेचा अनुभव घेतो. मी जे काही करते ते प्रेमाने आणि आत्मविश्वासाने करते. मी माझ्या भूतकाळाशी शांत आहे. माझं भविष्य उज्ज्वल आहे. मी आरोग्यवान आहे. मी शक्तिशाली आहे. मी आज विश्वाकडून येणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी खुला आहे. मी माझ्या स्वप्नांना साकार करण्याची शक्ती माझ्यात आहे यावर विश्वास ठेवते. मी माझं मन शांत ठेवते आणि प्रत्येक परिस्थितीत संतुलित राहते. मी प्रत्येक क्षणाचा आनंद घेते. मी माझ्या आत्म्याशी जोडलेली आहे. माझी सकारात्मक ऊर्जा इतरांपर्यंत पोहोचवते. मी माझ्या आत्म्याच्या प्रकाशाने जग उजळवते. मी दिव्य ऊर्जेशी एकरूप झाली आहे.
मित्रांनो, या प्रत्येक वाक्याने तुम्ही तुमच्या आतल्या शक्तीला जागं केलं आहे. तुमचं मन आता शांत, संतुलित आणि प्रेरित आहे. या ऊर्जेला घेऊन पुढचा दिवस सुरू करा. विश्व तुमच्यासाठी तयार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. जर तुम्हाला या पॉझिटिव्ह अफर्मेशन्सनी शांती, आत्मविश्वास आणि नवीन ऊर्जा दिली असेल तर हा व्हिडिओ रोज सकाळी ऐका. तुमचं आयुष्य बदलेल आणि मन शांत होईल. जर तुम्हाला डिवाइन सोलकडून अशाच सकारात्मक, आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओज हवे असतील तर आत्ताच डिवाइन सोल चॅनलला Subscribe करा आणि कमेंटमध्ये लिहा, मी माझं जीवन बदलत आहे. विश्व तुमच्यासोबत आहे. शांती, प्रेम आणि प्रकाश तुमच्या मार्गावर सदैव राहो. धन्यवाद मित्रांनो.